एका गावामध्ये खेडगाव आहे, शेतकरी बांधव आहे, आपल्यासारखं काही नोकर चाकर नाही. खेडगाव आहे, शहर आहे ना आपले खेडगाव. मग खेडेगावात काय व्यवसाय आहे? ज्वारी, बाजरी, निंदन, खुरपण, शेती बाडी, अमुक ढमुक अशा प्रकारे. तर एक म्हातारा होता, खूपच सकाळ संध्याकाळ तो मंदिरात जायचा, सकाळी जायचा, संध्याकाळी जायचा, टाइम पडत दुपारी जायचा, तिन्ही टाइम जायचा. पण जायचा तर कसा जायचा? मंदिरात जायचा. जसा मंदिरात गेला आणि तिथं बांधेल असते, माहिती आहे ना काय बांधेल असते? बांधेल असते ना, बघितलं ना, बांधेल असते. हा मंदिरात आला की बांधता बांधता म्हणजे पाहता पाहता ते बांधेल असते, ते धनका धनान आवाज दे करून जाईन, त्याचं काय करायचं आहे ते करे, अधिक निघून जाय. सकाळी जाय, दुपारी जाय आणि संध्याकाळी जाय. आणि हे मस्तक आहे ना, हे असं तिथं करून टाकत आहे, एक काळ बेर म्हणजे काय, बरोबर आहे ना? बघितलं ना तुम्ही? अशी चंद्राची कोरण काही टिक्क टाक असं काय करून देत आहे, काही इथं लावत आहे, काही तिथं लावत आहे. सफेद धोतर, दोन मुलाचा बाप, हा सुना घरी, सुनबाई घरी, नातू पुतू, म्हातारा झाला, 75 वर्षाचा माणूस झाला. किती वर्षाचा माणूस आहे तो? 75 वर्षाचा. मग मुलं बाळ त्याला सांभाळत ना, मस्त टोपी वगैरे सफेद हे ते, हा सफेद कपडे लत्ते सगळ्या गोष्टी परिपूर्ण. आणि तो मंदिरात जायचा, त्यामुळे त्याला सगळ्या गावात धार्मिक होता ना बाबा, चांगलाच माणूस होता ना तो मंदिरात जायचं. पण तो काय करे, मंदिरात तर तिन्ही टाइम जाय, पण तिकडून आल्यानंतर आयत्या टायमात काय करत आहे, सकाळी मंदिरात जायच्या अगोदर काय करायचं, मंदिरात त्याच्या घराच्या बाजून थोडी आहे, मंदिर तर लांब आहे ना, पण मंदिरात जायच्या टाइमला काय करत आहे तो, कोणी दिसलं की नमस्कार साहेब, चमत्कार साहेब, आणि काही ना काही सांगत जाय. का हो, कुठे गेले होते? शेतात. आता आले? रात्री कुठे होते? शेतात होतो. काय राव तुम्ही, म्हणून तर म्हटलं तुमच्या घरी कल्ला कशाला चालला होता, समजले ना आता? काय राव तुम्ही रात्री शेतात होते का झोपेल? म्हणजे हो. अरे रे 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 रे, म्हणूनच म्हटलं की रात्री तुमच्या घरी कल्ला का चालू होता. यानं कल्लाच म्हटलं, माणूस घाबरते ना, अरे बाबा काय झालं, मी तर घर होतो. नाही नाही म्हणे, पुढे नाही सांगा. नाही नाही काय झालं सांगा, नामदेवराव सांगा काय झालं. आता काय सांगा म्हणे बुवा, आपल्याला तो खोटं बोलता येत नाही. इथल्यापर्यंत होता तो. काय म्हणे आपल्याला खोटं, म्हणजे तो किती खरा असेल तर पुढे पाहतो, असा तो व्यक्ती होता.
म्हणजे काही ना काही लावूनच देत आहे. हा, म्हणजे समजला तो माणूस आरामशीर चालणारा, तो शेतातून रातभर झोपून आला, गठोड जोड आरामशीर चालणारा, तो कसा चालला नाही घरी, गाय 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 घरी आला आणि काय दप्तर ठेवलं त्याचं, जे काय होतं ते ठेवलं आणि विचारलं काय झालं, काही नाही म्हणे. नाही म्हणे रात्री कल्ला झाला. कशाचा म्हणे? पोरं खेळत. हा, पोरं खेळत, पोरं खेळत ना, आता कल्ला होईल नाही काय तर. नाही म्हणे, टमक्यानं सांगितलं की तुमच्या घरी कल्ला झाला, बरं झालं तुम्ही, म्हणजे तुम्ही पाहिजे होते घरी तर बरं झालं असतं, माझा म्हणे जीव धोक्यात पडला, म्हणजे बरोबर आहे की नाही. तर मग एक टाइम झालं, दोन टाइम झालं, तीन टाइम झालं, असा चालला. जो कोणी भेटलं एकटा त्याला फक्त भेटायला पाहिजे रस्त्यात, नमस्कार साहेब, नमस्कार साहेब, काय झालं, कुठे गेले होते? बहिणीकडे गेलो होतो, 2 दिवस तिकडे होतो. हा, 2 दिवस तिकडे होते, अरे म्हणूनच तर म्हटलं मी 2 दिवस तिकडे होते म्हणूनच, हा 2 दिवस तिकडे होते म्हणूनच कल्ला झाला. काय झालं म्हणे तुमच्या घरी? हा? काय
काहीतरी
काय झालं म्हणे तुमच्या घरी? म्हणे पुढे नका विचार बुवा, काय पुढे नका विचार, काय म्हणे मी काही नाही बुवा, लोक सांगत तुमची सून, तुमची सूनबाई त्या दुकानावर उभीच होती. समजलं ना आता?
समजलं.
ते बाई कशाला गेली, सूनबाई कशाला गेली? काही आणायला. आता उभी राहील की तिथे बसीन काय, बसून मागीन काय सामान ते? तुम्ही सांगा, विचार करा गोष्टीचा. हा, आता यांना पाहिजे, आता हे सामान द्यायची, सामान देतील, समजलं ना आता? हा बनिया सामान देऊन राहिला, ते घेऊन राहिले, जमलं ना? व्हिडिओज काढायची गोष्ट पडली ना आता, याचा जोर नव्हता म्हणून, नाही तर सत्य गोष्ट बघ बाबा, हात परत धरणार कोण नाही, इथपर्यंत लक्षात ठेवा. समजले की नाही? समजले भाषा इथपर्यंत. असा तो लावालावी करत होता. आता करता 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 नवीन सुनबाई आली त्या गावात. आता नवीन सुनबाई म्हणजे नवीन म्हणजे नवीनच, बरोबर आहे की नाही? नवीन म्हणजे नवीनच, नवीन म्हणजे नवीनच, तर ठीक आहे. हा, नवीन म्हणजे नवीनच. मग आता नवीन सुनबाई भांडे घासून राहिली, तिकडे गावी बाहेर भांडे घासतात, आपल्या इकडे नाही. आपल्या कसं, आपल्या इकडे कसं आहे, तिथंच ते, तिथंच ते, म्हणजे तिथंच ते, तिथंच ते, तिथंच ते, म्हणजे सर्व, म्हणजे समजले की नाही? हा, तिथंच ते, तिथंच ते, म्हणजे भांडे तिथंच ते, डबा तिथं, सर्व डबा, समजले की नाही? मुंबई तिथंच ते आहे. पण ती गावाकडे तसं नसते, तिथं ते लय, तिथं ते अशा, आणि इथं हे असं, अशा प्रकारे. मग आता बाई सुनबाई नवीन आली, भांडे घासून राहिली, हे निघाले नाही हाताचं, समजलं ना? हाताचं निघालं नाही, थोडं निघून राहिलं होतं, एवढं काय पण निघून राहिलं होतं, ठीक आहे. तर आली सुनबाई भांडे घासून राहिली, साहेब निघाले मंदिरात, मंदिरात निघाले ना, दिसली ना सुनबाई बाहेर भांडे घासून राहिली. अरे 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 अरे, म्हणे काय ग बाई, किती दिवस झाले तुझ्या लग्नाला? हा लग्नात होता बरं, हा लग्नात होता, हा लग्न गावाचंच काम आहे ना, हा लग्नात होता, लवकर उठाई उठे ना लग्नाचा, पण तरी म्हणते किती दिवस झाले म्हणते बेटा तुझ्या लग्नाला. बेटा ते म्हणते ना त्या अमुक टमुक केलं, थोडं फार केलं बर, म्हणे सांगितलं यानं मी टमक्याचा बापा म्हणून. आणि तिला काय ओळखा आपल्याच गावात म्हणून ठीक आहे. म्हणे काय ग तू आता आठ दिवस झाले त्या लग्नाला आणि तू भांडे घासत. मग आता ते काय म्हणते म्हणे ना, आता आपलं घर तर करायला लागेल ना भांडे काय का तिला काय हा त्या सुनबाईला काय यायचं काय हा बरोबर आहे की नाही? भांडे घासून राहिले. सांगितलं म्हणे काय ग तुझी सासू नाही का घरी? म्हणे हाय. काय करून राहिली? म्हणे बंगईवर पान खातात बसून. बंगई म्हणजे झुल्या झुल्या झुला पान नाही झुला, झुल्याला बंगई म्हणतात. त्या बंगईवर पान खाऊन राहिलाय. आणि झालं, गेला पुढे. यानं विचार केला, यानं विचार केला, यानं विचार केला, विचार करता करता गेला मंदिरात. जो रागाराग फटका दिला की नाही इथपर्यंत याला त्याचा विचार होता ना, आता हिचं काय करू, हिचं काय करू, हिचं काय करू. जोरात फटका मारला, हात एखादा असा झाला, बरोबर आहे की नाही? आणि घरी आला. दुसऱ्या दिवशी सासूले म्हणते, हा सासूले म्हणते, तिच्या घरी गेला आणि सासूले म्हणते काय म्हणते तुझी सून भांडे तर घासत होती पण रस्त्यानं एकही माणसाचा म्हणजे चेहरा पाहिजे राहत नाही म्हणे. समजलं ना? ते कशी होती सुनबाई अशी, पण याला काहीतरी अदमास होतं ना, एकही माणूस म्हणजे रस्त्याने सारे चेहरेच पाहिजे म्हणजे भांडे नंतर घासते, पाहतच राहते. सुनबाई आत्या म्हणे, मी सासू म्हणे हा उद्या बघतो म्हणे, ईशाकडे बघतो उद्या. सांगत नाही पोराला, असं असं आहे म्हणे, नामदेवानं सांगितलं. हा काय म्हणतो म्हणे, आता समजलं ना, हे गोष्ट सर्वात मोठी आहे बरं. इकडे तिकडे पाहिलं, समजलं ना? एका ठिकाणी पाहिलं तर काही नाही, इकडे तिकडे पाहिलं ना लयच मोठी खतरनाक गोष्ट आहे, तुम्ही ओळखता जास्त. तर अशा प्रकारे चाललं करता करता. आणि पोरांनी सांगितलं त्या सासूबाईंनी, बघ रे 8 दिवस झाले हे असं असं करते ना. तर त्यांना घेतलं घरात, समजलं ना, घरात घेतलं, त्यांनी त्याचं बोलचाल झाली, सांगितलं असं कसं काय, म्हणजे काहीच नाही, मी तर भांडे घासतो म्हणे. कोण सांगत भांडे घासतो म्हणे, कोण सांगितलं म्हणे, तो म्हातारा सांगून राहिला. मग म्हणे तो रोजच मला बोलते, हा पोरगा हा खोटा बोलते म्हणे म्हातारा. हा पोरगा दोघे भाऊ गेले त्या म्हाताऱ्याच्या घरी, म्हातारा घरी होते, काम चालू होतं जेवणाचं, आणि त्या पोराने झगडा केला, त्याचेही 2 पोरं होते, नातू होते. झगडा केला की उद्यापासून तुझ्या बापाला आमच्या घरी जर पाठवलं तर बघ आमच्या नवीन संसारात नाश करणार आहे. रोज माझ्या पत्नीला विचारते काय करते काय नाही, याचं काय गरज पडली बुवा, हा भांडे धुते ना, बरोबर आहे, बाई बाहेर बाहेर भांडे धुवून की नाही. असं करता करता रोजच्या कटकटा रोज लोक घरी त्याच्या पत्नीला सांगायला तुमच्या माणसाला समजावून सांगा बुवा, हा आमचं काही घेत नाही, आला की काही नाही काही माझी चिकाडी लावते, आग लावून जाते आणि निघून जाते. लोक घरी झगडा करायला वैतागला पोरग, दोन्ही पोरं वैतागले. आणि त्यांच्या पत्नी वैतागल्या, नातूही वैतागले, नाताही वैतागले, त्याला जमेच ना, भाकर दाखीच ना त्याला काय कोणाची चुकलेलं असेल. नंतर मग वैतागले. मग आईने विचार केला, मग त्यांच्या पत्नीने विचार केला, दोघे पोराला आपल्या जवळ बोलावलं, म्हणे आता आषाढ पौर्णिमा चालू होणार आहे, आषाढ पौर्णिमा चालू होणार आहे, दे म्हणे बुड्याला, बुडा म्हणतात आपल्या गावाला, म्हातारा आपल्या इकडे म्हणतात, आपल्या गावाला का म्हणतात बुडा, बुड्याला पाठव म्हणे पंढरपूरला, वैताग होऊन निघून जाईल म्हणे, बुड्याला म्हणजे म्हाताऱ्याला पंढरपूरला पाठव म्हणे. मग आई पोरं म्हणत, आई हे लय आम्ही आता वैतागलो या बाबाला, लय वैतागलो, पप्पांना लय वैताग, बाबाला लय वैतागलो, आम्ही पैसे देतो बाबाला म्हणा तुम्ही 21 दिवस 2 महिने दिंडीत चालले जा, विठ्ठल विठ्ठल पर्यंत दिंडीत लोक जातात पैदल, अजून माहिती आहे बघितलं ना, दिंडीत चालू का. मग आले बाबा घरी, घरी आले आणि बोलावलं आईनं, जवळ गेली, म्हणे असं करा तुम्ही दिंडीत जा. कशाला म्हणे दिंडीत, म्हणे कशाला जा मला पाठवतो? नाही नाही तुमचं लय पुण्य होईल, तुमचं लय असं होईल, तुमचं लय तसं होईल, नाही नाही काही गरज नाही, आता इथं सर्व रेडी भेटे ना, नाही नाही म्हणे काही गरज नाही. मग आईने सांगितलं की बघा पोरं तुमच्यावर नाराज आहे, सुना तुमच्यावर नाराज आहे, तुम्ही कोणाची कळ काढता आणि ते लोक घरी झगडा करायला येतात, तुमचं डोकं थंड असण्यासाठी तुम्ही जा, तुमचे विचार बदली होतील, तुमच्या फळा दुरुस्त होतील, तुम्ही जा. आता जाऊ की नाही, जाऊ की नाही, जाऊ की नाही, हा धाक बडीची पोरं म्हटलं ना, पोरं आता हे होते ना, नातू कुतू आले पोरं आता मुलाबाळा होते ना, मग म्हणतात ना जावाच लागेल ना, तर ठीक आहे म्हणे बुवा, द्या मला दोन ड्रेस आणून, दोन ड्रेस, आता दोन काय पोरं पैशावाले होते, जमीन जुमलेवाले होते, हा तीन ड्रेस घे म्हणे. मोठा पोरगा म्हणे लाईनाला दोन नाही तीन ड्रेस आण म्हणे, चादर सतरंजी त्या गलीच्या बच्चा हे ते आण सर्व. आणि याच्या घरात टाळ होता, इना होता, माहित आहे ना, टिंग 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 विना त्याच्या घरी होता, काऊन की तो वार हे होता ना, तो हा मंदिरात जाणार होता. आणि नंतर मग यानं काय केलं, पोराईनं त्याला 2-3 ड्रेस आणून दिले, चादर सतरंज्या नवीन आणल्या आणि भरलं दप्तरात, हाती घेतला एक ताऱ्या आणि ते काम चालू केलं, निघाला. येतो म्हणे बुवा आता फिरून, पण लक्षात ठेवा म्हणे, मी जेवढं हे आहे माझं आहे ना तेवढं साफ करून येतो, जे पाप केलं म्हणे ते धुवून येत होतो, काऊन की तिथं नर्मदा नदी आहे ना, हा पंढरी कोणती नदी आहे, हा चंद्रभागा नदी, तिथं आंघोळ करतो म्हणे, 2-4 बुड्या मारतो म्हणे, धुवून निघेन. याला असं वाटलं धुवून निघेन, मग गेला गेला रस्त्याने चालते, गाव लागलं, रस्त्याने चालते, गाव लागलं की तो पायच कोणी बसलाय का कोणी काय आहे का, तिथं जाऊन काही ना काही करेच. रस्त्याने चालला शिजारा चालेल, तिथं जाऊन काही ना काही करेल. का हो, हा का हो तुम्ही बाहेर बसेला, रस्त्याने चालला दुसऱ्या गावात चालला ना रस्त्यानं, हा का हो बाहेर बसेला, हो म्हणे बाहेर, काहून घरात नाही म्हणे, आहेत ना मुलं आहे सुना आहे, तुम्ही घर बांधून तुम्ही बाहेरच बसता, म्हणजे कुठे ना कुठे लावून देत जायचो, करता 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 गेला पंढरपूरला. पंढरपूरला गेला आणि त्या चंद्रभागेच्या तिथं आंघोळ वगैरे केली. याला असं वाटलं आपण 10-12 बुड्या मारल्या, आता आपलं सर्व काही गेलं वाटतं.
हा शांत राहिला. पण त्याच्या नजरेमध्ये काहीतरी आलंच. गेला ना पुढे, का म्हणे बाई तू इथं, हा तू इथं, तुझे मालक म्हणे घरी. म्हणे मग बराबर आहे म्हणे, तुला याच्यासाठीच पाठवलं. काय म्हणे तुझे मालक कुठे, म्हणजे पती कुठे आहेत बुवा? का बाई बरोबर आहे ना. गेला एका बाईजवळ, आंघोळ गोडी केली. आता याला अजमाज होतं ना ते आपलं काय धुतलं का धरून निघालं का पाप, गेलाय का बाईजवळ. ते बाई बाई वारकरी बाई गेला. म्हणे बाई जसा ओळखते दिसता, हा चेहरा जसा पायासारखा दिसते, समजलं आयडिया बघा ना, पायासारखा नाही म्हणे कोण्या गावाची, मग टमका गावाची नाही म्हणे, मग तुमच्यासारखी एक बाई पाहिजे होती. बरं बरं जाऊ द्या म्हणे बुवा, आपण आता वारकरी पैसा झालो म्हणे चांगल्या कामासाठी, तर तुम्ही एकटेच दिसता म्हणे. म्हणे हो मिस्टर घरी. हा आत्ता समजलं म्हणे मला, तुम्हाला कोण पाठवलं म्हणे त्यांनी. बाईला कोण पाठवते? माणूसच पाठवते ना. ती बाई येते म्हणा ना, आहे का बाईची हिंमत? माणूसच पाठवते ना काही देवाणघेवाण करून. म्हणे समजलं मला आता. ते म्हणे काय समजलं सांगा. म्हणे त्यांना मी ओळखतो म्हणे. त्यांना ओळखतो? हो म्हणे मी ओळखतो, तुम्ही गावचं नाव सांगितलं पण नक्कीच मी त्यांना ओळखून आलो म्हणे. म्हणजे अमुक ढमुक नाव आहे ना, विचारलं की सहदेव नाव काय त्याचं? म्हणे हो सहदेव नाव. म्हणजे नाव काय त्याचं? सहदेव. म्हणे हो सहदेवच, पण तो आहे की दुसरा आहे मला माहित नाही, पण ओळखलं म्हणे मी. हा बराबर आहे बाई म्हणे. आणि निघून गेला. बाईचे 8 दिवस असे, बाईचे 8 दिवस असेच गेले. बाईचे 8 दिवस असे रागातच गेले. कधी जातो घरी कधी नाही, कधी जातो घरी कधी नाही, करता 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 आणि झालं ते यात्रा केली, 10-12 दिवस फिरला भरला फिरला भरला. आता म्हणे आता आपलं गणित सर्व चांगलं झालं म्हणे बुवा, आता चला घरी. घरी निघायला लागला. घरी निघायला लागला तर दरको दर मुक्काम, दरको दर मुक्काम, जिथं बसला जिथे भेटल्या तिथं झोपे, जिथं खायला भेटलं तिथं झोपे. तर करता करता एका गावात आला. आता आपलं गाव आता 100 किलोमीटर आहे, 200 किलोमीटर आला, म्हणजे अर्ध्याच्या पुढे आला, 100 किलोमीटर गाव राहिलं. मग त्या गावात झाली रात्र, 5:30 वाजले की तो कुठे थांबे, पावसाच्या उन्हा काय अंधाराच्या अगोदर एका ओट्यावर ब्राह्मणाचं घर ते घर होतं आणि त्या ब्राह्मणाच्या घराच्या समोर ओटा होता. ओटा असते का बे? मस्त बसतात उन्हाळ्यात तिथे ओट्यावर. त्या ओट्यावर याला आपलं चादर टाकलं, सत्रजी टाकली, मस्त मांडी घालून बसला. हे लावलो, टोपी काढली, ते ठेवलं बाजूने, ते ठेवलं बाजूनं, ते दप्तर बंदी झालं असते त्याचा, असं दप्तर बाजून ठेवलं आणि त्या ओट्यावर बसला. आता ओट्यावर बसला तर नेमकं 8 दिवस झाले त्याचा पोराचं लग्न. ब्राह्मण एकटा ब्राह्मण होता एकटा आणि त्याचा मुलगा, दोघंच बापलेक होता. आता न बनवतं खा, पण 8 दिवस झाले त्या ब्राह्मणाच्या मुलाचं लग्न झालं होतं. म्हणजे आता घरात किती लोक?
पहिले ब्राह्मण ब्राह्मणाचा मुलगा होता. ब्राह्मण आपला व्यवसाय करे, ब्राह्मण आपला पूजा अर्चा करे आणि मुलगा दुकान सांभाळे. ब्राह्मण आपला जेवण खावण बनवून ठेवत जाय, बरोबर आहे की नाही? मग आता 8 दिवसात 8 दिवस झालं की त्या पोराचं लग्न झालं होतं ब्राह्मण पोराचं, आणि त्याच्याच ओट्यावर हा जाऊन बसला, त्याच्याच ओट्यावर हा जाऊन बसला. आता जाऊन बसल्यावर माहित आहे ना, माणूस चुपचाप राहत नाही ना, आणि त्याला जांभूळ ते हरिओम हरिओम ते काय करायचं. त्या पोरीने ऐकलं आवाज, त्या पोरीने 8 दिवस लग्न झालं बरं, 8 दिवस झाले होते लग्नात, त्या मुलीनं आवाज ऐकला हरिओम जे काय तो म्हणे ना, म्हणतात ना असे काय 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 म्हणतात ना, हा हरिओम असं काहीतरी त्याने केलं, हा हा पांडू असं काहीतरी.
विठ्ठल विठ्ठल म्हणला. पांडुरंग हरी.
तर बाय मुलगी आली ना, मुलगी आली ना बाहेर, बाहेर घरातून बाहेर आली मुलगी, मुलगी घरातून बाहेर आली, बाहेर आली. आता याचं हे काम पाहून ते काम पाहून ते काम पाहून मुलगी म्हणते नमस्कार बाबा, नमस्कार म्हणते बेटी. बाबा तुम्ही कुठून आले? पंढरपूर. पंढरपूरहून आलो म्हणे, वारी करून आलो म्हणे बेटा, आता घरी चाललो वापस. बरं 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 म्हणे. तर बाबा बरं झालं म्हणे पंढरपूर आले, हा माझ्या बाबासारखे जा. तर मग आज तिथं मुक्काम आहे का म्हणे आमच्या गावात? म्हणे बेटा गावात नाही, तुझ्याच दारी मुक्काम. ओटा आहे म्हणतं म्हणे बुवा, इथं माझ्या बिसाना गिसाना रातभर झोपतो. मग आता ती मुलगी काय म्हणे, बापासारखं आहे, मुलगी काय म्हणे, म्हणे बाबा इथंच राहा, आम्ही काही नाही, घरात जास्त माणसं नाही, 3च माणसं आहोत, माझे सासरे, मी आणि मिस्टर, तुम्ही रातभर झोपा, पण जेवणाची सोय मी करतो म्हणे बुवा. चांगलं काम केलं ना त्या बाईनं. झोपले साहेब, झोपतो म्हणे बेटा, ठीक आहे. मग म्हणे झोपतो तो म्हणे ठीक आहे. मग मुलगी म्हणे बाबा मी जेवण करतो बनवतो, नंतर तुम्हाला डबा आणून म्हणजे जेवण आणून देईल बुवा ताट. म्हणे बेटा इकडे ये, तू लय भाग्यशाली आहेस म्हणते, किती तुला दया माया करून आहे म्हणे की मी कोण्या गावाचा काय आहे काय नाही, तू म्हणे एकदम मला वाटलं की इथंच राहा, जेवण देतो, हे किती मला तुझे शब्द ऐकून म्हणे तुझ्यावर माझी करुणा फिरली, फिरली म्हणे तुझ्यावर करुणा. आता ते सुनबाई 8 दिवस झाले, म्हणे बाबा काय करुणा फिरली, बघ म्हणे बेटा तुझं सर वाटोळ होणार आहे म्हणे आज. आता 8 दिवस झाले बरं, हे बरोबर निघायला नाही, जरा पिवळी अजून माहित आहे ना, 8 दिवस झाले, किती घाशीन 8 दिवसात काय निघते काय, तर तुझं आज वाटोळ होणार आहे म्हणे. म्हणे काय? म्हणे तुझे बापा काय, तुझा बाबा काय आंधळा होता काय? नाही म्हणे, माझे बाबा शिक्षक आहे. म्हणे मग एवढं शिक्षक तुझे बाबा आहेत, आंधळे नव्हते, आणि तुला हेच घर दिसलं का म्हणे? त्याचा पोरगा नाही पाहिला, त्याचा बाप नाही पाहिला, हा काही पाहिलं नाही, हा त्यात तुला म्हणे हेच घर दिसलं काय? म्हणे बाबा झालं काय सांगा. म्हणे बा बेटा तुझं भयंकर ज्या घरात गुरु आहे म्हणे, तो तुझा सासरा आहे म्हणे बुवा, बघ सासरा आहे बाहेर नाही बरं, तिनं सांगितलं सासरा आहे, नवरा आहे, मी हो म्हणे बुवा तिघ जण. म्हणे तुझा सासरा एक नंबर अट्टल बेवडा आहे म्हणे, म्हणजे दारू पिणार आहे, नशा तयारी करणार. तो कोण होता? पुजारी.
तो कोणाचा ब्राह्मण पुजारी. यानं काय सांगितलं, अट्टल नशाधारी करणारा माणूस आहे म्हणे तुझा सासरा. आता हे म्हणे 8 दिवस झाले, कधी तर पाहिलं नाही. नशाधारी माणूस माहीत पडते ना, 8 दिवस झाले कधी तर पाहिलं नाही. नाही म्हणे बुवा, तू चांगली आहेस म्हणून मी सांगितलं, जाय म्हणे. आता या बाईने विचार पडला तर काय करा, तरी म्हणे बाबा उपाय काय, कशावर मी समजू की माझे सासरे तिथे पुजारी आहेत म्हणे, माझे सासरे व्यसन दारू पितात, कशावर समजू? म्हणे तुला परिस्थिती पाहायची आहे का? आता लक्षात ठेवा, तुला परिस्थिती पाहायची आहे का म्हणे? म्हणे हो. म्हणे रात्री तो झोपील, रात्री झोपला की तू त्याच्या तोंडाचा आवाज घे म्हणे. आता समजलं ना? आता लक्षात ठेवा पाहिजे, रात्री तो झोपला म्हणे की तू त्याच्या तोंडाचा आवाज घे. आता हा शब्द लक्षात ठेवा. नंतर गेली घरात, आज म्हणे तोंडाचा आवाज घेतोच, म्हणून तर म्हणे आपल्या, म्हणून तर म्हणे ते रूमात गेले की निघत नाही. आता म्हातारा माणूस नवीन जोडपं घरात आहे, तो घरात गेला तर का आली इकडे घडी घडी, बरोबर आहे की? हा काय म्हणे, तुझा सासरा एकदम एक नंबरचा दारू पिणारा माणूस आहे म्हणे, तुला भरोसा नाही तर आज बघ म्हणे बुवा. या पोरीला वाटले की आज तर बघलोच बघतोच. गेले घरात आणि काम चालू केलं, गाय गाय अमुक अमुक. तिकडून आला सासरा. सासरा हा ते नमस्कार महाराज, नमस्कार नमस्कार. हो, कुठून आले? पंढरपूर. कुठे चालले? गावी. मग आज म्हणे बाबा आज इथंच मुक्काम आहे. हा म्हणे महाराज राहा म्हणे, हे माझंच घर आहे. म्हणे हा फारच चांगलं झालं म्हणे बाबा. तुम्ही म्हणे माझंच घर आहे. किती लोक आहेत तुमच्या घरात? म्हणे एक सुनबाई आहे, माझा मुलगा आहे आणि मी आहो, तिघच जण आहोत. सुनबाई भेटली असेल तुम्हाला? हा? हो हो बाबा फार चांगली आहे म्हणे बाबा तुमची सुनबाई, वा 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 क्या बात आहे, काय तुमचं नशीब खुललं म्हणे. अशी सुनबाई घरात आणली साधी नाही, खूप लक्ष्मी आहे. सॉरी हा अशी सुनबाई म्हणे, सुनबाई आहे तुमची घरात? म्हणे हो. आणि मुलगा आहे. तर म्हणे बाबा सुनबाई तुम्ही म्हणता खरं, पण तुमची सून आहे ना ते तुम्हाला आहे, पण तुम्हाला आज ते लक्ष्मी साऱ्या घरातून निघून जाणारी आहेत म्हणे. बघा तुम्हाला नंग करणारी आहे, म्हणजे तुम्हाला समजलं ना, तुमचे बर्बाद करणारी तुमची सून आहे म्हणे. आता त्या सुनेनं याच्यासाठी बनवून लावलं, असं करणं लावलं, हा काय सांगते, तुला बर्बाद करणं लावलं म्हणे. बघ तुमच्या घरात जे काय धन आहे म्हणे ते सांभाळून ठेवा, आज रात्री ते गुलच करते म्हणे, आज रात्री ते धन गुलच करते म्हणे. आता गुल करते म्हटलं तर सासरा म्हणे ठीक आहे बुवा, सगळं सांगितलं जेवण म्हणे आणून देईन सून. आणि सासरा म्हणे गुल करते का, ठीक आहे, तर आज आपण घरात झोपायचं नाही म्हणे, आज आपण रस्त्यात झोपू. दरवाजा वाडा असते ना, वाड्याचा रस्ता आता हा रस्त्यात झोपूया असा विचार केला. जेवण खाऊन झालं मग ते विचार केला की नाही आपण रस्त्यात झोपूया. त्याच्यानंतर आला मुलगा दुकान बंद करून, मारवाडी म्हणजे मारवाडी आला, नमस्कार बाबा नमस्कार.
कसं काय बाबा हे झालं म्हणे, पंढरपूरला गेलो, वारकरी होऊन म्हणे, वारी होऊन कारण म्हणजे वारकरी हो म्हणे, आता घरी चाललो आणि रात्र झाले म्हणे तुमच्या इथं बसतो, तुमचं घर म्हणे हेच घर. क्या बात आहे म्हणे बेटा, बरं झालं. तुमच्या घरात किती माणसं आहे म्हणे? तीनच. आता 8 दिवस झाले म्हणे लग्न झालं, बाबा शाळेत आलेच ते भेटलेच म्हणे. हो भेटले म्हणे बाबा, त्याचे बाबा भेटले, अंदर गेले आणि आमच्या घरवारी भेटले म्हणे. हो भेटले भेटले. आणि आता मी तिघच जण म्हणे. काय रे म्हणे बेटा, आता काय सांगू, हा किती चांगले लोक आहात तुम्ही, हा तुम्ही ब्राह्मण आहात, किती चांगले लोक आहात, पण बघ म्हणे बाबा, हा आता तुझ्याकडचं अनाज खाल्लं जेवण केलं म्हणून मी तुला खरी गोष्ट सांगतो. म्हणे महाराज सांगा ना आता, हा बघ म्हणे तुझ्या बाबाकडे तुझ्या पत्नीकडे लक्ष द्यायचं. समजलं ना भाषा, समजलं ना? तर मोठी गोष्ट केली. हा तुझ्या बाबाकडे आणि 8 दिवस झाले तू म्हणे तू दुकानात राहत, मग घरी काय चालते तुला काय माहित आहे म्हणे बाबा, घरी काय चालते तुला काय माहित आहे काय? तर लक्षात ठेव म्हणे बाबा, मला काही बोलू नको, तू चांगला आहेस म्हणून तुला सांगतो, तुझ्या बाबाकडे आणि तुझ्या पत्नीकडे लक्ष दे. हा आणि याला काय सांगितलं, हा याला काय सांगितलं, तू सुनीकडे लक्ष दे. आणि सुनील काय सांगितलं, तुला खोटं वाटत असेल तर त्याच्या तोंडाकडे लक्ष दे. समजलं की नाही? मेन मुद्दे. मग झालं, जेवण खावणं झाले, 5 मिनिट आले, जेवण खावणं झाले आणि गेले आपापल्या खोलीत झोपायला. आता पोरगी कशी झोपेल, कशी झोप लागेल? हा सासऱ्यानं काय केलं, सासऱ्यानं बघा काय केलं, रोज तो घरात झोपे आणि पोराला म्हणजे खाट बाहेर टाक म्हणे आता, म्हणजे आपल्या कंपाऊंडच्या अंदर या गेटवर, म्हणजे इथून कधी ते निघून गेले धन घेऊन तर आपण ते धरून ठेवू. हा अशा प्रकारे तो तिथं झोपला, सुनबाई तिथं झोपली, पोरगा वाट पाहून राहिला, पोरगा इकडे झोपला आणि सुनबाई इकडे झोपली. पाय हा पोरगा पाय हे कधी उठून जाते आणि सुनबाई पाय हा कधी झोपते, पोरगा पाय कधी उठून जाते. काऊन की सुनबाई काय वाटे की मी हा कधी झोपला की मी सासऱ्याच्या तोंडाचा वास घेऊन येतो, याले वाटे कधी माझ्या बापाला भेटायला जाते, हा असा पाय वाट, हे कधी उठते कधी नाही, कधी उठते कधी नाही, असं दोघांचे इकडे तिकडे तिकडे इकडे लागून जातो. हा मस्त भरून राहिला, हा महाराज मस्त खाल्लं भरून राहिला, मस्त भरून राहिला. आणि बापाला वाटे कधी निघते कधी निघते, मी कधी धरू हिला पोराला आवाज मारू, कधी निघते धन घेऊन, कधी धरू मी याला हिला दोन्ही हातानं, कधी पोराला आवाज मारू. झाले झोपले, 12:30 1 वाजले, 12:30 1 वाजले. पोरीने पाहिलं हालचाल करून, समजलं ना, हालचाल करून पाहिलं तरी सर्व प्लान होतं ते, हा का आता हालते. उठली उठली आणि गेली. जशी गेली तिकडे पाहिलं, हा आता तो सासराही झोपेल नाही, तोही त्याचं तिघही मतलबी आहे, तो त्याचं फक्त डोळे बंद, हा अशा प्रकारे. आणि गेली दचकन अशा गेल्या तोंडाचा वास घ्यायला काय खाटीवर असा हात ठेवायला लागेल की नाही, जसा खाटीवर हात ठेवला आणि तोंडाचा वास घ्यायला लागली, आवाज आला ना खाटीचा, फटकन त्या सासऱ्यानं हातच धरले. जसा हात धरला, सासऱ्याचं प्लानच होतं, धाव रे रे धाव रे रे चालली, धाव रे रे चालली. त्यांना सांगितलं होतं ना, पोराला बोला.
चोरी करून जातो म्हणून.
पोरगा आला, पोरानं बघितलं की हा महाराज लय संत, हा महाराज लय संत, बराबर बोलला तो, खूप चांगला महाराज. मग हो रे ना रे, मग चालली ते इथे गाई घेऊन या. मग झाली खोड. म्हणे बाबा माहीत पडते बाबा आपलं कसं आहे. बाबा बाबा म्हणे कसं काय झालं म्हणे, म्हणे बघ बाबा मला असं सांगितलं, हे म्हणे मला असं सांगितलं, मला म्हणे यानं असं सांगितलं, दोघांवर लक्ष ठेव.
हा, बरोबर.
हा मग आता त्यानं केलं गोल गेट खोललं, जसा यांचा कल्ला झाला होता ना, त्या बाबतीत साहेबांना आपल्या एकतारा घेतला, दप्तर गुंडाळलं आणि निघाले दुसऱ्या गावात. पहाटे 4 वाजता, इकडे 4 वाजता कल्ला. आता कल्ला एकदम त्या दरवाजे कान खोलते, त्याच्या आपसातच ते काही कल्ला झाला. हा कल्ला होता होता याने दप्तर फटाफट गुंडाळलं आणि चालू काम केलं आणि चला निघाला माझ्या बाहेर गेला निघून. शेवटी म्हणते आपलं काही झालं नाही बुवा, अजून थोडं बाकी आहे. कल्ला झाला ना म्हणजे काहीतरी गडबड झालीच म्हणे, आपली खोड काही गेली नाही. म्हणून त्याचा तो खोड तर गेलीच नाही, तो शेवटी अजूनही आला नाही. म्हणून आपण कसं राहायला पाहिजे जीवनामध्ये? प्रत्येक माणूस हा चुकीचा पुतळा आहे, लक्षात ठेवा. संत असो, महात्मा असो, उपासक असो, उपासिक असो, पण आपण रोज जसे आंघोळ करतो तसे आपला खुणा चकिन करावा. कधीही स्वतः मोठं मन समजू नये, कधीही स्वतः कोणाला स्वतः कधी मोठं समजू नये. काहून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की मी शेवटच्या क्षणी 1956 साली बाबासाहेब त्यांच्या चाहत्यांना सांगितलं की बघा तुम्हाला कोणी सांगितलं मी खूप महाविद्वान आहो म्हणून, मी अजूनही विद्यार्थी आहो, म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी राहावं. मन आहे ना, मन काय हत्ती होऊन लाकडं फोडू नये आणि मुंगी होऊन साखर खावा तर दुनिया सब अपनी है. मंगल सुखी हो सुखी हो.
साधू साधू साधू.